तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बॅकनेक ची कटिंग करणार आहोत. आपण कटिंग करायची ती कसं शोल्डर कसं उतरतं ब्लाऊजचं ते बघणार आहोत. त्याच्यामध्ये शोल्डर उतरू नये त्यासाठी आपण काय करावं लागेल ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, आपली पूर्ण उंची आहे 14, छाती आहे 40, अपर छाती आहे 38 आणि कमर घेर आहे 36. आणि मेन ह्याचा मुंडा चेक करायचा आहे, मुंडा आहे 17. आता आपण पूर्ण उंची आधी घ्यायची आहे. इथून अर्धा इंच आधी सोडायचं आहे. ही आधी मी स्ट्रेट लाईन मारून घेतली आहे आणि अर्धा इंचावर आधी मार्किंग करून घ्यायची. हे बघा, आणि आता इथून पूर्ण उंची चेक करायची आहे. आपल्याला पूर्ण उंची पाहिजे 14. इथून 14वर मार्किंग करायची पहिली. हे बघा 14 आणि वरती अर्धा इंच, इथून वरती अर्धा इंच घ्यायचं आहे. हे बघा, आपली पूर्ण उंची आली आहे 15.5. आता आपण शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डर याचं 38 40 छातीचं ब्लाऊज आहे, त्यामुळे शोल्डर आहे 5.5. मुंडा घ्यायचा आहे. मुंडा आधी हे बघा 6च घेतलंय मी. इथून पण 5.5 वर आधी मार्किंग करून घ्यायचं आहे. इथून स्ट्रेट लाईन मारून घ्यायची पहिली. हे बघा, आता आपल्याला इकडून गळा रुंदी हे बघा मी 2.5 घेणार आहे, गळा रुंदी 2.5. आता इकडून आधी 1 इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि इथे कधी पण माप छातीचं टाकायचं नाही, अपर चेस्टचं टाकायचं. अपर चेस्ट आपली 38 आहे, 9.5 आणि 2 इंच शिलाईला. आता आपल्याला इकडून मुंड्याचं माप द्यायचं आहे. हे बघा, मुंड्याचं माप दिलं आपण. आता कमरघेर घ्यायचं आहे. कमरघेर आहे 36.
9 घ्यायचं आहे, 2 इंच शिलाईला. टक्ससाठी मी अर्धा पाव इंच, इथे 2 इंच लागत नाही आपल्याला, पण 1.5 इंचाचं मार्किंग केलं तरी चालेल, पण मी अर्धा इंच टक्ससाठी दिलाय. पाव पाव इंचाचा टक्स देणार आहे. आता हे बघा, तुम्ही बोलाल आता छाती आहे 40, तर 38चं माप कसं घेतलं मी, त्यासाठी काय आहे 38 आपल्याला हे 40 छातीसाठी ब्लाऊज असलं तरी पण ते कटोरीमध्ये वगैरे वाढलं जातं. हे अपर चेस्टचंच माप घ्यायचं, पाठचा भाग आपला चेस्टचा नसतो म्हणून. आता आपण मुंडा आधी चेक करायचं आहे, इथून अर्धा इंच सोडायचं आहे आणि इकडून मुंड्या चेक करायचं आहे. बघा इथे आपला आला 9, 9.25 आलाय इकडे बघा. आता आपण काय, आपल्याला किती पाहिजे, 17 पाहिजे. मग आपल्याला किती पाहिजे, 8.5 पाहिजे. हे बघा इकडून आपला आलाय 8.5, आपल्याला इथे येत आहे. त्यासाठी आपण काय करायचं आहे, पाव इंच वरती लाईन मारून घ्यायची आहे आणि इकडून आपण 1 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आता इथे मुंड्याचं माप द्यायचं आहे, तर इकडून चेक करायचं आपण. हे बघा 8.5 आलंय. आता अर्धा इंच सुद्धा आपला वाढलाय थोडा. मग आपण काय करायचं, इकडून थोडंसं हे बघा आता 8.25 आलं, 8.25 आलं तरी चालेल, नॉर्मल व्यवस्थित आहे. जर ते 9 आलंय त्यामुळे मग आपल्याला कसं होणार, इथे शोल्डरमध्ये शोल्डर उतर होतो, शोल्डर उतरतं आपलं, परत इथे चुनी पडते. त्यासाठी आपण हे मुंड्याचं मेन माप आहे ते व्यवस्थित घ्यायचे. आता आपण आधी कटिंग करूया.
आणि पुढचा गळा आधी टाकूया. आधी पुढचा गळा आहे 9.5, अर्धा इंच वाढून घेतलाय मी 10. आता इकडे मी 3 इंचावर मार्किंग करू, 3 इंचावर लाईन मारते. इथे स्ट्रेट लाईन द्यायची आहे. आता आधी हे कटिंग करून घेऊया आपण. हे बघा, आता आपलं हे माप झालंय. आता आपण आधी गळा कटिंग करून घेऊया. हे बघा, आता आपलं हे झालेलं आहे. आता तुम्हाला सांगते, हे बघा प्रॉब्लेम काय होतो, शोल्डर आपलं उतरतं जेव्हा आपण इथे गळा रुंदी, आता डीप गळा आहे त्यासाठी आपण इथे शोल्डर मग आपण किती घेतो, इथे 2 इंचाचा गळा रुंदी घेतो आणि इथे 3 3.5. मग 2 इंचामुळे काय होतं, इकडे हे कधी पण घातल्यानंतर हा असा गळा डीप असल्यामुळे हा असा फाकला जातो गळा, त्यामुळे इथे ही अशी चून पडते. ही बघा, ही चून पडते, ही एक्स्ट्रा होते मग आपली. मग त्यामुळे काय होतं, इकडे चुनी पडल्यामुळे इथे पोंग आल्यासारखं होतं. त्यामुळे गळा रुंदी कधी पण तुम्ही गळा रुंदी जर तेवढीच ठेवली 2.5 इंच आणि इथे हे 3 इंच आपले, हे बघा इथे आता अर्धा इंच गेला, इथे अर्धा इंच गेला, त्यामुळे हे खेचलं तरी पण इथे चुनी पडणार नाही.
त्यासाठी कधी पण गळा रुंदी तुम्हाला असं वाटत असेल की गळा आपला डीप आहे त्यामुळे आपण गळापट्टी कमी घेतली किंवा म्हणजे 2 इंच जिथे आपल्याला 2.5 घ्यायची असते तिथे तुम्ही 2 इंच घेतलात तर तुमचं शोल्डर उतरणार नाही असं काही नसतं. जेव्हा मुंडा आपला व्यवस्थित बसतो ना तेव्हा शोल्डर आपलं कधीच उतरत नाही. त्यासाठी तुम्ही मुंड्याचं पहिलं माप व्यवस्थित घ्या, त्यामुळे मग बरोबर आहे ना. आणि शोल्डर पूर्ण घेतलं ना की व्यवस्थित तुमचे फिटिंगला हे व्यवस्थित बसणार. हे तुम्ही व्यवस्थित आधी बघा आणि मग त्याच्यानंतर मुंडा कटिंग करा. कधी पण मुंडा कटिंग केला तुम्ही जर घेतलं 6 आणि डायरेक्ट हे दिलं, आकार दिला आणि तुम्ही ते चेक नाही करत की मुंडा आपण घेतलाय तो किती आहे काय आहे, ते चेक केल्याशिवाय कधीच कटिंग करायचं नाही. त्यासाठी चेक न करता जर तुम्ही कटिंग केलं की तुमचं इथे चुनी पडते किंवा इथे ताणलं जातं. त्यासाठी कधी पण हा मुंडा पहिला चेक करायचा. कधी पण मुंड्याचा हे घ्यायचं, माप घ्यायचं आणि त्याच्यानुसार हे कटिंग करायचं. आणि जर तुम्हाला असं वाटलं की जास्त येते आपलं हे कमी पडतंय तर काय करायचं, जर तुम्ही इथून माप घेतला आणि जे तुम्हाला कमी पडतंय तर तुम्ही काय करायचं, हे जे आपण इथे 6, 5.5 किंवा 6 घेतो ते अर्धा इंच परत खाली घ्यायचं, पाव किंवा अर्धा इंच खाली घेऊन मग नंतर आकार द्यायचा आणि मग चेक करायचं. जर तुमचं कमी येत असेल ना तर तुम्ही हे खाली उतरायचं हा मुंडा, आणि जर जास्त येत असेल तर मुंडाची वर घ्यायचं मुंडा, मग ते बरोबर आकार येणार. आणि जर तुम्हाला तरी पण वाटलं की थोडंसं आपल्याला हे होतंय की इथे चुनी पडते, मग त्यासाठी थोडा पाव इंच इथे असं कटिंग करून घ्यायचं. हे बघा इथे असं पाव इंचावर कटिंग करून घ्यायचं, उतार द्यायचा थोडा, मग आपला व्यवस्थित बसणार. मी हे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर तुम्हाला दाखवीनच. हा असा आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो शोल्डर उतरण्याचा. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.